श्री संत मुक्ताबाईचे चरित्र भाग दुसरा. उठवून श्रीपादे दिधले आश्वासन, मनती करी ग्रहण इथे आता. अवधी कर्माचे न धरावे भय, यासी साह्य आहे जगदीश. स्वदेशा जाऊनी करावा आश्रात, सुखस्वरूप स्वधर्म चालवावा. श्रीपादे मस्तकी हात ठेविला, निरोप दिधला चैतन्याशी. रामानंद स्वामी दक्षिणेकडच्या तीर्थस्थळांना भेट देत देत आळंदी येथे आले होते. सकाळी सकाळी स्नानादी कार्य आटोपून सिद्धेश्वराचे पूजन अर्चन करून बाहेर अश्वत्थ वृक्षाच्या ओट्यावर नामस्मरण करीत बसले होते. तपश्चर्येचे तेज त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होते. नेहमीप्रमाणेच रुक्मिणीबाई अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यासाठी आल्या. त्यांनी स्वामींना पाहिले. प्रदक्षिणा संपताच रुक्मिणीबाईंनी स्वामींना नमस्कार केला. स्वामींनी पुत्रवती भव अशा आशीर्वाद दिला. आशीर्वाद देऊन रुक्मिणीबाई गोंधळल्या. त्यांच्या डोळ्यात पाणी आले. ते पाहून स्वामींना काय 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 झाले म्हणून विचारले तेव्हा रुक्मिणीबाई म्हणाल्या, आपला आशीर्वाद व्यर्थ आहे स्वामी. कारण? स्वामींनी विचारले. त्यावर रुक्मिणीबाईंनी आपल्या सर्व कर्मकहाणी त्यांच्या समोर ऐकवली. मग स्वामींनी त्यांच्या पतीबद्दलची अधिक माहिती, अंगकाठी, उंची, शरीराच्या खुणा विचारून त्यांना जाऊन काही काळ झाला याची चौकशी केली आणि या साऱ्यावरून या स्त्रीचा पती विठ्ठलपंत म्हणजेच आपला नवा शिष्य चैतन्याश्रम आहे हे त्यांच्या लक्षात आले. गृहस्थाश्रमी व्यक्ती संन्यास दीक्षा देऊन आपल्या हातून एक चूक झाली आहे असे त्यांना वाटले. तरुण स्त्री संतानहीन टाकून करीती संन्यास ग्रहण, तरी गुरु शिष्या दोघा करण शास्त्री दंड बोलविता. या विचाराने ते आपल्या पुढची सर्व यात्रा रद्द करून परत काशीस गेले. चैतन्याश्रम म्हणजेच रुक्मिणीबाईचे पती विठ्ठलपंत यांच्याशी खात्री करून घेतली व त्यांना परत संसार करण्याची आज्ञा केली. उठून श्रीपादे दिधले आश्वासन, मनती करी ग्रहण इथे आता. अवधी कर्माचे न धरावे भय, यासी साह्य आहे जगदीश. स्वदेशा जाऊनी करावा श्रात, सुखरूप स्वधर्म चालवावा. श्रीपादे मस्तकी हात ठेविला, निरोप दिधला चैतन्याशी. श्री गुरूंनीच आज्ञा केल्यामुळे विठ्ठलपंत संन्यास सोडून परत आळंदीस आले आणि संसार करू लागले. पण कट्टर ब्राह्मणांनी या वैराग्यशील ज्ञानसंपन्न अशा विठ्ठलपंतावर बहिष्कार टाकला. लोकांचा अधिक त्रास होऊ नये म्हणून ते गावाबाहेर झोपडी बांधून राहू लागले. तिथेच त्यांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई ही चार अपत्य झाली. थोरला निवृत्ती शके अकराशे पंच्याण्णव मध्ये जन्मला. माघ वद्य एक शके एक एक अकराशे सत्त्याण्णव रोजी ज्ञानेश्वर जन्मला. दोन वर्षांनी शके एकोणीसशे अकराशे नव्याण्णव मध्ये सोपान तर अकरा बाराशे एक मध्ये मुक्ताबाईंचा जन्म झाला. रामानंद स्वामींचा आशीर्वाद खरा ठरला म्हणून रुक्मिणीबाईंना आनंद झाला. आपल्या मुलातच त्या ईश्वर पाहू लागल्या. त्यांचे पालन पोषण मनापासून आनंदाने करू लागल्या. उपजत ज्ञानी आणि बुद्धिमान असलेल्या या चारही मुलांचे संगोपन करताना त्यांनी जननिंदेची, हेटाळणीची, कुचेष्टेची, मानापमानाची कधीच पर्वा केली नाही. गावात माधुकरी मागावी आणि उदरनिर्वाह करावा असे दिवस चालले होते. गावकऱ्यांनी वाळीत टाकले, असहकार्य पुकारले तेव्हा शेजारच्या गावात जाऊन माधुकरी मागून विठ्ठलपंतांनी मुलांचे पालनपोषण केले. आता रुक्मिणी व विठ्ठलपंतांना वाटे आपल्या मुलांमध्ये द्वैतदर्शक तेज आहे, त्यांच्याकडे दैवी संपत्ती आहे, त्यामुळे आपल्या मुलांना लोकांकडून आपल्यासारखा त्रास होणार नाही. पण त्यांच्या अपेक्षेपेक्षा उलटे झाले. मुले थोडी मोठी झाल्यावर ते बाहेर समाजात जाऊ लागली तेव्हा संन्याशीची पोरं म्हणून त्यांना उपहासच होऊ लागला. गावातील लहान मोठे, स्त्री पुरुष, पंडित, अज्ञ सारे सारे त्यांची हेटाळणी करू लागले. कोणी त्यांना जवळ येऊन देत नसत, आपल्यात मिसळून देत नसत. पण ज्ञानी, विचारी, सद्गुणी, परिस्थितीचे परिशीलन करणारी मुले या गोष्टीची मनाला लावून घेत नसत. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणीप्रमाणे या बालकांच्या बाललीलांमधून परमार्थाच्या गोष्टी दिसून येत होत्या. सर्वांचेच वागणे वैराग्यपूर्ण होते. माता पित्यांचे भक्तीचे संस्कार लहानपणापासून त्यांच्या मनावर घडून येत होते. ते स्थिर चित्त होते. शांत प्रसन्नता सतत त्यांच्या आश्रयाला होती. त्यामुळे समाजाकडून होणारी निंदा किंवा छळ यांचा त्यांच्या मनावर काहीच परिणाम घडत नव्हता. आईवडिलांच्या छत्रछायेखाली चारही मुलांचे जीवन फुलांसारखे फुलत होते, उमलत होते, विकसित होत होते. गावच्या बहिष्कारामुळे ही मुले आपल्या झोपडीभोवतीच खेळत, आपल्यातच बाललीला करत. त्यांना शिकवण्यास कोणी तयार होईना. मग वडिलांनीच त्यांचे शास्त्राध्ययन सुरू केले. ही मुले सायंकाळी धर्मग्रंथ वाचत. आपल्या माता पित्यांबरोबर ती परमार्थ चर्चा करीत, वादविवाद करीत. त्यांचे बोलणे, त्यांची ज्ञानग्राहकता, त्यांची प्रगल्भता, त्याची सत्व तत्वता, लक्षणे पाहून माता पिता दोघेही मनातून अत्यंत हरवून जात. आळंदीच्या ब्राह्मणांनी दैवी देणगी लाभलेल्या मुलांना शिकवण्यास असहकार करून विरोध केला. मुंजी करण्यास विरोध केला. सर्वांनाच वाळीत टाकले. त्यांनी टेहाळणी, कुचेष्टा, टाळावी टवाळी केली. सर्व बाजूंनी त्यांची उपेक्षाच झाली. या सर्वांना नाहीतर निदान मुलांना तरी शास्त्राच्या आधारे पवित्र करून घेण्यास कोणी तयार नव्हते. आपल्या अपराधाचा आपल्या मुलांना अधिक त्रास व्हायला नको म्हणून विठ्ठलपंतांनी त्र्यंबकेश्वर येथे जाण्याचा निर्णय घेतला. तेथे जाऊन अनुष्ठान करावे. त्र्यंबकेश्वराला साकडे घालावे म्हणजे तोच सारे कोडे सोडविल. त्याच्याशिवाय समर्थ दुसरा कोण आहे? हा विचार करून रुक्मिणीबाईंना सांगितला. रुक्मिणीबाईंनी होकार दिला. विठ्ठलपंत पत्नी मुलासह त्र्यंबकेश्वर गाठले गेले.
एका निवांत स्थळी रुक्मिणीबाईंनी मुलासंग तपश्चर्या सुरू केली. रोज पहाटे कुशावर्त तीर्थाची आंघोळ करावी, त्र्यंबकेश्वराचे दर्शन घ्यावे, नामस्मरण करावे असा दिनक्रम चालू होता. हा क्रम तेथे सहा महिने चालू होता. विठ्ठलपंत एकदा म्हणाले, ब्रह्मगिरीला पूर्ण प्रदक्षिणा घातल्याने सर्वच पापाचे क्षालन होते. निवृत्ती म्हणाले, हो, मी सुद्धा असे ऐकले आहे. तर मग आपण जाऊया प्रदक्षिणा करायला. सर्वच म्हणाले. पण विठ्ठलपंत म्हणाले, बाळांनो, हा मार्ग मोठा खडतर आहे. जंगल, जाळ्या, काटे, कुटे, साप, हिंस्र श्वापदांनी भरलेला आहे. तसे ज्ञानेश्वर म्हणाले, नाही तरी समाजातील श्वापद आपल्याला कमी का छळतात? त्यापेक्षा ही श्वापदे बरी. एकदाच संपवून टाकतील आपल्याला. त्यांच्या या निश्चयाने ज्या हेतूने ते त्र्यंबकेश्वरला आले होते तो हेतू साध्य झाला नाही. पण या तपश्चर्येने एक अलौकिक असे फळ मिळाले. ज्या सामर्थ्यांमुळे पुढे त्यांचे सारे विरोधक त्यांच्याच पुढे नतमस्तक होऊन लोळण घेऊ लागले. प्रदक्षिणा घालताना एक वाघ सर्वांच्या पाठीमागे लागला. सारे जीवन वाचवण्यासाठी सैरावैरा पळाले. सगळ्यांची चुकामुक झाली. निवृत्ती एका गुहेमध्ये शिरले. तेथे गहिनीनाथ आपल्या शिष्यांसह तप करीत होते. निवृत्तीने गहिनीनाथाच्या चरणी मस्तक ठेवून आशीर्वाद घेतला. गहिनीनाथांनी निवृत्तींना ब्रह्मबोध करून त्यांच्या मस्तकी हात ठेवला. त्याबरोबर त्यांचा योगी समाधी लागली. निवृत्तीनाथ तेथे सात दिवस राहिले. नाथपंथाची संपूर्ण माहिती करून घेतली. गहिनीनाथांनी त्यांना श्रीकृष्ण भक्तीचा उपदेश केला. त्यातून पुढे महाराष्ट्रात कृष्ण भक्तीचा नवा पंथ निर्माण झाला. इकडे बाकी सर्वांनी प्रथम सर्वत्र जंगल निवृत्तीचा शोध घेतला. हाका मारल्या, पण त्यांची भेट होईना. मग नाना शंकांनी व्याकुळ झालेले मन होऊन सारे घरी आले. दादा गेला म्हणून मुक्तीने तर नुसता आकांत चालवला होता. तो चुकला असेल तर त्याला रस्ता कोण दाखवेल? वाघाने खाल्ले तर नसेल ना? अशा शंकांनी ती व्याकुळ झाली होती. सात दिवसानंतर निवृत्तीनाथ परत घरी आले. त्यांना पाहताच साऱ्यांना आनंद झाला. छोटी मुक्ता तर त्याला एकदम बिलगलीच. निवृत्तीनाथ आता पूर्ण बदलले होते. सद्गुरू केल्याशिवाय परमेश्वरा भक्तीचे मर्म कळाले नाही. परमेश्वर प्राप्ती होत नाही, आत्मपर ज्ञान होत नाही. त्याचप्रमाणे इतरांना ज्ञान देण्याचा अधिकार अंगी येत नाही, हे आता त्यांना समजले होते. आता गुरु सामर्थ्याचे तेज त्यांच्या अंगात निर्माण झाले होते. त्यांनी आपला धाकटा भाऊ ज्ञानेश्वराला गुरु उपदेश केला. त्यानंतर ज्ञानेश्वरांनी सोपान व मुक्ताबाईला गुरुपदेश केला. सर्व भावंडे गुरुपदेशामुळे सनाथ समर्थ झाली. त्यामुळे आता या प्रत्येकालाच कोणालाही ज्ञान सांगण्याचा अधिकार प्राप्त झाला होता. आपल्या सर्व मुलाचे परमार्थ मार्गातील हे थोरपण पाहून विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई या दोघांनाही अत्यंत आनंद झाला. आपला जन्म धन्य झाला. आपले अनुष्ठान आणि तपश्चर्या सफल झाली असे त्यांना वाटले.
दुष्ट ब्राह्मणांचा क्रूर निर्णय. त्र्यंबकेश्वराहून सारी मंडळी परत आळंदीस आली. मुलाच्या मुंजी व्हाव्यात यासाठी या त्यांना धर्मशास्त्राप्रमाणे पावन करून घ्या अशी विनंती विठ्ठलपंतांनी परत एकदा आळंदीच्या ब्राह्मण वृंदाला केली. कारण निवृत्तीनाथ आता पंधरा वर्षाचे, ज्ञानेश्वर बारा वर्षाचे तर सोपानदेव सतरा वर्षाचे झाले होते. मुंजीचे वय निघून चालले होते. पण संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रमात आलेल्या मुलांच्या मुंजी करण्यास कोठेच शास्त्राधार सापडत नव्हता. मुंजी न झाल्यास कुळाचे अधःपतन होईल असे विठ्ठलपंतांना वाटत होते. त्यासाठी आपल्या अपराधाबद्दल प्रायश्चित्त घ्यायचे असे विठ्ठलपंतांनी ठरवले. शेवटी परत एकदा विठ्ठलपंतांनी आळंदीतील पंडितांची सभा बोलावली. आमच्या अपराधाबद्दल मुलांना दोषी धरू नका. त्यांना पावन करून घ्या. त्यांच्या मुंजीला परवानगी द्या. ते निष्पाप आहेत असे डोळ्यात पाणी आणून त्यांना विनवले. पण म्हणतात ना, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच. ते पाषाण हृदय म्हणाले, हे निष्पाप आहेत हे जरी खरे असले तरी त्यांचे पूर्व प्रारब्ध म्हणून त्यांना हे भोगलेच पाहिजे. मी माझ्या अपराधाबद्दल आपण मला द्याल ती शिक्षा भोगायला तयार आहे अशी त्यांना विठ्ठलपंतांनी परत विनवणी केली. तसे उलट्या काळजाचे ते पंडित म्हणाले, तुमच्या अपराधाची एकच शिक्षा, ती म्हणजे देहांत प्रायश्चित. आपण सांगितलेल्या शिक्षा मला मान्य आहेत. मी देहांत प्रायश्चित्त घ्यायला तयार आहे, पण मुलांना पावन करून घ्या. धर्मशास्त्राच्या आधारे त्यांना पावन करून घ्या. विठ्ठलपंत कळकळून म्हणाले. विठ्ठलपंत घरी परतले ते मनाशी काहीतरी निश्चित करून. रात्री सर्व मुले झोपली असताना विठ्ठलपंत व रुक्मिणीबाईंनी एकदा डोळे भरून मुलांना पाहिले. क्षणात मुलाच्या भल्यासाठी सर्व मोहपाश तोडले. त्याग आणि वैराग्याचा स्वीकार केला आणि नदीच्या डोहाकडे प्रस्थान केले. रात्रीच्या काळोखात दोघांनीही डोहात स्वतःला झोकून दिले. विठ्ठलपंतांनी धर्मशास्त्र प्रमाण मानून देहांताचे प्रायश्चित घेतले आणि माणसांपेक्षा धर्मशास्त्रच महत्त्वाचे हे दाखवून दिले. सकाळी मुलांना जेव्हा हे कळाले तेव्हा मुक्ताईंनी टाहो फोडला. सोपान रडू लागला. तेव्हा निवृत्तीनाथांनी सोपानाला आणि ज्ञानेश्वरांनी मुक्ताईला जवळ घेऊन त्यांचे सांत्वन केले. निवृत्तीनाथांनी धीर दिला. मुलांनाही याबद्दल कोणाला बोल लावला नाही. ब्राह्मणांना दोष दिला नाही. ते समाजावर चिडली नाहीत. मनातून दुःखी झाली पण चरफडली नाहीत. शास्त्राबद्दल त्यांनी एक सुद्धा वाईट शब्द उच्चारला नाही. या उलट ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा सोळाव्या अध्यायात ते लिहितात, शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्य ती तृण मानावे, जे घेऊनी ते न म्हणावे विषाई विरू. विठ्ठलपंतांनी देहांत प्रायश्चित घेऊनही मुलाच्या मुंजी झाल्या नाहीतच. आता स्वतः मुलांनीच पंडितांसमोर उभे राहून न्याय मागायचे ठरवले.
त्याप्रमाणे ब्राह्मण सभेपुढे पुढे उभे राहून निवृत्तीनाथ म्हणाले, आपल्या सर्वांच्या आज्ञेप्रमाणे आमच्या वडिलांनी देहांत प्रायश्चित घेतले आहे. तेव्हा आम्हास पावन करून घ्यावं, मुंजी परवानगी द्या. ब्राह्मण म्हणाले, तुमच्या वडिलांनी प्रायश्चित्त घेतले हे खरे, पण तुम्हाला शास्त्राप्रमाणे शुद्ध करून घेण्याचा आधारच कोठे नाही. तेव्हा तुम्ही पैठणला जा आणि शुद्धीपत्र घेऊन या. तेथील ब्राह्मण विद्वान असल्याने आम्हाला पूज्य आहेत. म्हणून त्यांनी शुद्धीपत्र दिल्यास आम्ही आपणास पावन करून घेऊ. इथल्या सभेचा वृत्तांत लिहून ते पत्रक देण्याची विनंती निवृत्तीने ब्राह्मणाला केली. ती त्यांनी मान्य केली व तसे पत्र त्यांनी लिहून दिले. योग्यता कळाली. आळंदीत ब्राह्मणांनी दिलेले पत्र घेऊन निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई पैठणकडे निघाले. मजल दर मजल करीत त्यांनी पैठण गाठले. तेथील ब्राह्मण सभेसमोर उभे राहून त्यांनी हाती आळंदीच्या ब्राह्मणांचे पत्र दिले. एवढे मोठे विद्वान पंडित गंभीरपणे पत्र वाचत होते. काही पत्र वाचून फिदीफिदी हसत होते. कोणी कुचेष्टा भरल्या नजरेने या बालकांना आपादमस्तक निरखीत चाळीत सावरत होते. एवढ्याशा वयातील या धैर्यवान तेजस्वी बालकाबद्दल त्यांच्या मनात सहानुभूती, दया भावना तर नव्हतीच, उलट तुच्छता, घृणा, उपेक्षा, टवाळी, कुचेष्टा, वर्मी लागणारे विनोद त्यांनी या विद्वान पंडिताचे बोलणे संवाद भरलेले होते. पैठण हे त्या काळातील गाजलेले धर्मपीठ म्हणून मान्यता पावलेले होते. तेथे सतत धर्मशास्त्रावर भाषणे, प्रवचने, चर्चा, वादविवाद होते. धर्मरक्षणास आम्ही सिद्ध असल्याचा आव आणला जात असे. येथे हिंदू धर्मच नव्हे तर सर्व धर्माचा आत्मा असणारा साधासुधा मानव धर्मही या विद्वान पंडितांना कळाला नाही असे दिसत नव्हते. पण निवृत्तीनाथांनी परत एकदा अत्यंत नम्रपणे त्या विद्वानासमोर आपली सर्व कहाणी सांगितली आणि विनंती केली की आम्हाला न्याय देऊन मुंज करण्यास परवानगी द्यावी. वैदिक विद्वानांनी, शास्त्रपंडितांनी अनेक धर्मग्रंथ चाळले आणि शेवटी म्हणाले, नाही, प्रायश्चित्त उभयकुळ भ्रष्ट, बोलिले बोलियेले पूर्वापार. या या एक उपाय शास्त्रामध्ये अनन्य भक्ती ते अनुसरावे, तीव्र अनुतापे करावे भजन, गोखर आणि श्वान वंदोनिया. जन्मापासून वैराग्याने भरलेल्या, रोमारोमात विठ्ठल भक्ती भिनलेल्या आणि सर्व विषय वासनांमधून निवृत्त झालेल्या या भावंडांना या निर्णयाचे दुःख वाटले नाही, उलट आनंदच झाला. उलट या मंडळींनी त्यांच्या नावापासूनच कुचेष्टेस सुरुवात केली. पण या बालयोगींनी निराशेचे सावटही मनावर न येऊ देता निर्भयपणे विनयाने आपल्या परमाज्ञानाचे, योग सामर्थ्याचे दर्शन घडवले. ज्येष्ठ बंधू आणि गुरु निवृत्तीनाथाच्या परवानगीने ज्ञानेश्वरींनी त्या विद्वान पंडितासह जमलेल्या सर्वच लोकांना आपल्या अंगाच्या दिव्य शक्तीचे अवाक करून टाकले.
रेड्याच्या पाठीवर आसोड्यांनी मारलेल्या फटक्याचे वण ज्ञानेश्वरांनी आपल्या पाठीवर उठलेले सर्वांना दाखवून दिले आणि मानव व प्राणी यांच्यातील आत्मा एकच आहे हे दाखवून दिले. तसेच रेड्याच्या तोंडून वेदपठण करून घेऊन विद्वानांना आपली अध्यात्मशक्ती दाखवून दिल्यावर त्या विद्वानांच्या माना शर्मेने खाली गेल्या. सारे ज्ञानेश्वरांना शरण आले. साऱ्यांनी या बालकांच्या जय जयकाराचा घोषणा केल्या. प्रमुख धर्माधिकाऱ्याने ज्ञानेश्वराला जवळ घेऊन कुरवाळले आणि सांगितले की जी बालके स्वयंशुद्धच आहेत त्यांना आणखीन काय शुद्ध करावे. एवढे बोलून मग त्यांनी स्वतःच ज्ञानेश्वरांना शिरसाष्टांग दंडवत घातला. मग त्या भावंडांना सांगितले की आम्ही शुद्धीपत्र तयार करू, परत सर्वांची सभा भरवतो आणि आनंदाने शुद्धीपत्र आम्ही आपणास अर्पण करतो. त्यानंतर पैठणच्या ब्राह्मणांनी एकमुखाने शुद्धीपत्र तयार करून ते ज्ञानेश्वराच्या हाती दिले. त्यानंतर परत सांगितले की तुम्ही चारही भावंडे अत्यंत पवित्र आहात, तुम्हाला कुठलेच प्रायश्चित्त घ्यायची गरज नाही. ज्या धर्मप्रचाराच्या कार्यासाठी तुमचा जन्म झाला आहे त्या धर्मप्रचाराच्या कार्यास सुरुवात करावी. मग पैठण क्षेत्री मुक्काम असतानाच त्या विद्वान धर्मरक्षक पंडिताच्या साक्षीनेच या भावंडांनी धर्मप्रचाराच्या कार्यास सुरुवात केली. नंतर कीर्तन, प्रवचन, भजन करीत करीत परतीच्या आळंदीच्या मार्गास लागले. वाटेत नेवासे येथून जाताना मृत झालेल्या सच्चिदानंदाच्या सती जाणाऱ्या विधवेस सौभाग्यवती भव असा ज्ञानेश्वरांनी आशीर्वाद दिला आणि मृत सच्चिदानंद बाबा परत जिवंत केले. याच सच्चिदानंद बाबांनी ज्ञानेश्वरांनी गीतेवर केलेल्या प्राकृतातील भाष्याच्या ज्ञानेश्वरीच्या सर्व ओव्या लिहून घेण्याचे काम मोठ्या आनंदाने केले. ज्ञानेश्वरी लिहून झाल्यानंतर पुढे जाताना वाटेत एका दगडमातीच्या मशिदीत बोलायला लावून ज्ञानेश्वरांनी तेथील फकीराचा अहंकार नष्ट केला. गावोगावी भजन, प्रवचन, कीर्तन करीत करीत जात असताना चारही भावंडे गोदावरी नदीच्या तीरावर असलेल्या पुणतांबे गावी आली. तेथे एका तपस्वी व्यक्तीचा आश्रम होता. तो फार मोठा तपस्वी आश्रमाबाहेर समाधी लावून बसला होता. अवतीभोवती त्याचे शिष्यगण होते. आश्रमाच्या परिसरात इकडे तिकडे विरखून माणसाची प्रेते पडली होती. प्रेताचे नातेवाईक प्रेताचे रक्षण करीत. दुःखी कष्टी चेहरा होऊन डोळ्यात आशेचे भाव ठेवून भूक तहान विसरून त्या प्रेताजवळ बसले होते. प्रेत जिवंत करून हवीत ना? योग्याच्या आश्रमातील ते दृश्य त्या भावंडांनी पाहिले. लहान भावंडांनी निवृत्तीदादाकडे काय हा प्रकार आहे अशा अर्थाच्या नजरेने पाहिले. निवृत्तीनाथांना आपल्या भावंडांना पडलेला प्रश्न होता. त्यांनी सांगितले, ज्ञानदेव हेच ते योगीराज चांगदेव. योगीराज चांगदेव? ज्ञानेश्वरांनी संभ्रमावस्थेत प्रश्न केला. निवृत्ती म्हणाले, होय, योगीराज चांगदेव. यांची कीर्ती फार मोठी आहे. यांचे सामर्थ्य सुद्धा खूप आहे.
ते शंकराचे उपासक आहेत. शंकराच्या कृपेने त्यांनी अनेक विद्या प्राप्त केल्या आहेत. ते अनेक कलेमध्ये पारंगत आहेत. श्रुती, न्याय, व्याकरण, ज्योतिष, रसविद्या, नाडीज्ञान, धनुर्विद्या, कामशास्त्र, गायनकला, परकाया प्रवेश, दुसऱ्याचे मनोगत जाणणे, वस्तुमात्राची परीक्षा करणे, पाण्यावर चालणे अशा अनेक गोष्टीत ते इतके निपुण आहेत की या गोष्टी ते अगदी सहजासहजी करीत असत. वज्रासन घालून त्यांनी षटचक्र भेदन केले आहे. इतकी योग्यता त्यांना प्राप्त झाली आहे. पण तरीही त्यांची स्थिती सांगणारा महिपत बाबांचा हा अभंग. चौदा विद्या चौसष्ट कला अवगत असल्या तरी जरी सकळा, परिचित्ती नसली प्रेमकळा तरी त्या विकळा अवघ्याची. ज्या प्रेमकळेची उणीव त्यांना हृदयात आहे. निवृत्ती सांगत होते, अष्ट महासिद्धी त्यांना वश आहेत. आपणास प्राप्त झालेल्या सिद्धीच्या बळावर काही शतके ते योगीराज काळालाही हुलकावणी देत जिवंत राहिले आहेत. शंभर वर्षे पूर्ण झाली तरी त्यांचा आत्मा न्यायला काळ येणार असल्याचे त्यांना चाहूल लागत असे. लगेच ते समाधी लावून बसत असत. आपला आत्मा तो ब्रह्मांडी नेत असत. काळ वाट पाहून निघून गेल्यावर परत निघून जात असे. मग चांगदेव आपली समाधी उतरवून वावरत असत. अशीच आता चौदाव्या वेळीच समाधी लागली आहे आणि आता ही प्रेते पडलेली दिसत आहेत ना, त्या मागचे कारण असे आहे की चांगदेव समाधीमधून बाहेर येताना इथे कोण आहे असा प्रश्न विचारित असे. तो आवाज ऐकून आणि चांगदेवांना योग सामर्थ्याने ही प्रेते जिवंत होऊन बसतात आणि होय गुरुदेव, आम्ही आहोत इथे असे म्हणतात. मग हे जिवंत राहणार आणि आपल्याला नातेवाईकांसोबत परत घरी जात आहे. आता ही मंडळी चांगदेवाची समाधी उतरण्याची वाट पाहतात, तिष्ठत बसले आहेत. पण दादा, यांची समाधी कधी उतरणार आहे? ज्ञानदेवाने त्या आप्तेष्टांची दया येऊन तो प्रश्न केला. ते आता तरी नक्की सांगता येणार नाही, निवृत्ती म्हणाले. ज्ञानदेवांना वाटले, यांना इतका काळ तिष्ठत ठेवण्यापेक्षा आताच प्रेते जिवंत केली तर या बिचाऱ्यांचे हाल तरी वाचतील. मग ते तसे करण्याविषयी त्यांनी ज्येष्ठ बंधू आणि गुरु निवृत्तीनाथांची परवानगी घेतली. मुक्ताई जवळ बोलाविले आणि म्हणाले, मुक्ता बाळ, तुला मिळालेल्या योगसामर्थ्याने आता या दीन अवस्थेत हीन स्थितीत असलेल्या दुःखी कष्टकरी जीवांसाठी पणाला लावायला हवे. जीवनमुक्त आणि निस्पृहीची तपस्या ही परहितासाठी, दुखितांचे अश्रू पुसण्यासाठी असते ना? तेव्हा आता या प्रेतांना जिवंत कर आणि इथे तिष्ठत बसलेल्या त्यांच्या नातेवाईकांना दुःखामधून मुक्त कर. ही बिचारी माणसे प्रेते जिवंत होण्यासाठी किती वेळ वाट पाहत बसणार बरे? पण दादा, अद्याप मला संजीवनी मंत्र प्राप्त झालेला नाही. मग हे कार्य मी आता कशी काय करणार बरे? मुक्ताबाईने शंका उपस्थित केली.
त्याबरोबर ज्ञानेश्वरांनी तिच्या कानात संजीवनी मंत्र सांगितला आणि म्हणाले, जा आता या मंत्राचा जप करून सर्व प्रेतांना जिवंत कर आणि साऱ्यांना कष्टातून मुक्त कर. दादांची आज्ञा शिरसंध्यावरच. मग तिने आपल्या ज्येष्ठ बंधूंना गुरु नमस्कार केला. पुढे होऊन प्रेताजवळ आली. तिथे ताटकळत बसलेल्या नातेवाईकांना म्हणाली, बाबांनो, चांगदेव महाराज समाधीतून उतरतील व प्रेते जिवंत होतील यासाठी केवळ ताटकळत बसलार तुम्ही. त्यापेक्षा ही प्रेते जिवंत व्हावीत अशी वाटत असेल तर ही सर्व प्रेते इथे एकत्र आणून ठेवा. तेथे तिष्ठत बसलेल्या प्रेताच्या नातेवाईकांनी आपल्याला नातेवाईकांची प्रेते तेथे आणून एकत्र ठेवले. नंतर मुक्ताबाई पुढे झाली. तेथे पडलेल्या एका कुत्र्याचे प्रेत हाती घेऊन सर्व प्रेतांवरून फिरवले. हे करताना तिने संजीवनी मंत्र म्हटला. मंत्र पूर्ण होताच हातात घेतलेले कुत्र्याचे प्रेत दूर फेकून दिले. त्या सरशी ते कुत्रे जिवंत होऊन पळून गेले आणि तिथे ठेवलेली ही सर्व प्रेते जिवंत होऊन उठून बसली. एवढ्याशा मुक्ताईचे हे प्रचंड सामर्थ्य पाहून तिथे उपस्थित असलेल्या मृताचे नातेवाईक, जिवंत झालेली प्रेते, चांगदेवाचे शिष्य हे सर्वजण आश्चर्यचकित झाले. सर्व लोकांनी आदराने त्या भावंडांना नमस्कार केला. त्यांच्या योग सामर्थ्याचे कौतुक केले, प्रशंसा केली. मनोगत आभार मानून आनंदित झालेले नातेवाईक व जिवंत झालेले लोक परत आपापल्या घरी निघून गेले. निवृत्तीनाथांच्या आज्ञेनुसार सर्व भावंडे परत आपल्या प्रवासाला लागली. या भावंडांच्या योग सामर्थ्याची कीर्ती आता सर्वत्र पसरली होती. चांगदेवांनी चौदाव्या वेळेस लावलेली ही समाधी काही दिवसांनी उतरवली. त्यावेळी आपल्या तेजस्वी लाल डोळ्यांनी अवतीभोवती पाहिले. नेहमीप्रमाणे त्यांनी प्रश्न केला, येथे कोणी आहे का? पण नेहमीप्रमाणे त्यांना उत्तर मात्र ऐकू आले नाही. कारण नेहमी त्यांचा प्रश्न विचारून होताच केवळ तो आवाज ऐकूनच येथे आधीपासून आणलेली ठेवलेली प्रेते जिवंत होऊन उठून बसत आणि म्हणत, होय गुरुदेव, आम्ही येथेच आहोत. पण आज चांगदेवांना उत्तर ऐकू आले नाही, कारण आधीच मुक्ताईने जिवंत केलेली प्रेते व त्यांचे नातेवाईक यांचे काम झाले होते. आता त्यांच्या डोळ्यातून चांगदेव आणि त्यांची समाधी हा विषय फार निघून गेला होता. मुक्ताबाईच्या योग प्रभावाने चकित झालेले ते लोक मुक्ताबाई आणि तिच्या भावंडाचे गोडवे गात कधीच घरी गेले होते. जाता जाता हे लोक मार्गातील प्रत्येक गावात त्या बालकांच्या योग सामर्थ्याची बातमी सांगत सांगत पुढे जात होते. चांगदेवांना कोणाचेच उत्तर ऐकू न आल्याने त्यांनी आपल्या शिष्यांना जवळ बोलावून विचारले, आज माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यायला कोणीच येथे नाही. याचा अर्थ इतक्या दिवसात या भागात कोणीच मृत झाले नाही काय? चांगदेवाचा प्रश्न ऐकून शिष्यांनी थोडे गडबडून गेले. मग दबक्या आवाजात त्यांनी सांगितले, गुरु महाराज, आपण समाधी लावून बसला असता नेहमीप्रमाणे अनेक लोक प्रेत घेऊन आले होते. मोठे व्याकुळ होऊन कष्ट चेहऱ्याने आपली समाधी उतरण्याचा आशेने आपल्याकडे पाहत बसले होते. पण या काळात, त्या काळात काय काय झाले त्या काळात? चांगदेव अधीरतेने म्हणाले.
शिष्य म्हणाले, त्या काळात अलौकिक अपूर्व तेज असलेली चार मुले इथून जात होती. त्यांनी हे दृश्य पाहिले. त्यांनी एका मुलाला या लोकांची दया आली. त्याने आपल्या वडील भावाच्या परवानगीने धाकट्या बहिणीच्या कानात संजीवनी मंत्र सांगितला. त्या मंत्राच्या मदतीने त्या मुलीने प्रथम एका कुत्र्याला आणि नंतर सर्व प्रेतांना जिवंत केले. त्यांचे हे सामर्थ्य पाहून सर्वजण चकित झाले. सर्वांनी त्यांना अत्यंत आदराने वंदन केले. त्या मुलांची सर्वांनी मनापासून स्तुती केली व सारे आपापल्या घरी गेले. ती मुलेही आपापल्या प्रवासाला पुढच्या प्रवासाला निघून गेली. महाराज, कदाचित आपण सावध स्थितीत असताना ते पाहिले असते तर आपणही विस्मित झाला असता. झालेल्या प्रकाराचा वृत्तांत शिष्याच्या तोंडून ऐकल्यानंतर चांगदेव मनोमन थोडे आनंदित झाले. अंतर्मुख होऊन ते विचार करू लागले की सद्गुरूच्या प्राप्तीसाठी आपण गेली चौदाशे वर्षे काळालाही झुकवत आलो, पण अद्याप आपल्याला सद्गुरूची प्राप्ती झाली नाही. आपण आपले सामर्थ्य, योग सामर्थ्य वाढवले, अनेक वेळा समाधी सुखाचा अनुभव घेतला, पण आपल्याला आत्मतत्वाची जाणीव झाली नाही, परमात्म तत्वाशी कायमची भेट झाली नाही. पण त्यासाठी एवढे सामर्थ्य असलेला माझ्यापेक्षा जास्त समर्थ असा सद्गुरू हवा. एवढा काळ आपण त्याचीच वाट पाहत आहोत. कदाचित आपल्या तपश्चर्येचे फळ मिळण्याची वेळ जवळ आलेली असावी. ही मुले साधी नाहीत, तर जगाच्या उद्धारासाठीच हे कोणी महावैष्णव जन्माला आलेली आहेत हे निश्चितच. देवाने दिलेल्या उशापाप्रमाणे आता आपल्याला सद्गुरूची प्राप्ती होऊन आत्मतत्वाची, आत्मसुखाची प्राप्ती होणार. या विचाराने आता चांगदेव मन उल्हासित झाले. पण त्यांच्या अहंकारी मनाने पुन्हा फणा काढला. मनात शंका उत्पन्न झाली, आपल्यापेक्षा जास्त सामर्थ्य असलेला कोणी योगी या जगात असेल काय? पुन्हा मन आवरले. मग शिष्यांना प्रश्न केला, हे शिष्य हो, ते सत्पुरुष कोण होते? त्यांच्यासोबत असलेल्या ती मुलगी कोण होती? ते कोठून आले होते? ते कोठे गेले? याबाबतची काही माहिती तुम्हाला मिळेल का? शिष्यांनी नाही असे उत्तर दिले. आत्मा आणि परमात्म्याच्या शाश्वत मिलनासाठी, आत्मसुखाची ठेव कायमची प्राप्त होण्यासाठी सद्गुरूची गरज आहे. म्हणूनच या वैष्णवांचा शोध घेतला पाहिजे असा विचार करून त्यांनी योग सिद्धीद्वारे या मुलांचा शोध घेतला असता ते सर्वजण आनंदित असल्याचे त्यांना कळाले. ही मुले आली तेव्हा या भावंडाचे योग सामर्थ्य, परमार्थ ज्ञान, आत्मज्ञान याविषयी सर्वत्र कीर्ती दुमदुमत होती. आळंदीतही कीर्ती येऊन पोहोचली होती. त्यामुळे आता पैठणचे शुद्धीपत्र दाखवून आम्हाला शुद्ध करून घ्या म्हणायचे काही कारणच नव्हते. उलट योगी भगवत भक्त आपल्या गावचे आहेत या आळंदीकरांना खूप आनंद झाला, अभिमान वाटला. आळंदीत लोकांची अतिशय प्रेमाने त्यांचे स्वागत झाले.